बँकेचं स्टेटमेंट वाचायला येते किंवा कर्जाचे प्रकार माहिती आहेत? बँकेत गेल्यानंतर तुम्हाला बँकेच्या अधिकाऱ्यांना जे कर्ज पाहिजे ते समजावून सांगता येते? बँकेचं स्टेटमेंट, पासबुक तुम्हाला वाचता येतं? मागणी कधी वाढते, पुरवठा कधी वाढतो? UPI payment हे बँक ॲड करून बँकेवरती पाठवता येतं? अशा साध्या साध्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडं आज रोजी येत नाही अशीच आहेत. कारण मला जनरली वेगवेगळ्या लोकांना काय येतं आणि काय येत नाही याचा व्यवहारातून थोडासा अनुभव आलेला आहे. आणि या अनुभवाच्या जीवावरती लक्षात आलं आहे की जर मोठ्या मोठ्या माणसांना या साध्या साध्या गोष्टी माहीत नसतील तर या गोष्टी लहानपणापासून शिकवणं हे काळाची गरज आहे, क्रमप्राप्त आहे. म्हणून मला असं वाटतं की शालेय विद्यार्थ्यांना म्हणजे 8वीपासून पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांना जनरली फायनान्सचं जे व्यवसायामध्ये उपयोगी पडतं अशा पद्धतीचं नॉलेज सोबत शेअर मार्केट, त्याच्यानंतर करन्सीचं मार्केट आणि आत्ताच जे अतिशय मार्केटमध्ये बूम करत आहे ते क्रिप्टो मार्केट, हे सोप्या शब्दामध्ये शिकवावं असं वाटलं. याच्यामुळं मला या उन्हाळ्यामध्ये एक छोटासा कोर्स लॉन्च करावा असं वाटलं. याची गरज आहे असं जाणवल्याच्या नंतर मला वाटलं, म्हणजे उदाहरण देऊन साधे साधे गोष्टी सांगतो. आपल्या महिला भगिनींची पहिल्यांदा माफी मागून काही गोष्टी मी सांगतो की या महिला भगिनी नोकरी करत असतील तरी त्यांचे जे खात्यावरचे पैसे आहेत ते बऱ्याच वेळा त्यांच्या घरातील पुरुष मंडळी काढतात. बँकेत जाणं, बँकेचे अनुभव घेणं, कर्ज प्रकार, कर्ज मागणी करणं, कर्ज मागणी करून नोंदवून ते मंजूर करून घेणं, या गोष्टींच्या नॉलेजपासून या माझ्या भगिनी लांब आहेत. तर या सर्व गोष्टींचं नॉलेज मी या कोर्समध्ये देणार आहे. छोटे छोटे टॉपिकची आत्ता आपण थोडीशी माहिती घेऊया. बघा, UPI payment म्हणजे आपण एखाद्याला मोबाईल नंबर घेतो आणि मोबाईलवरती पेमेंट पाठवतो. मग ते गुगल पे असेल, फोनपे असेल, पेटीएम असेल, अशा पद्धतीने पाठवतो. परंतु तिथं आपल्याला बँकेवरती जर पैसे पाठवायचे असतील तर ते आपल्याला काही अंशी जमत नाही, आपली अडचण होते. म्हणजे या साध्या साध्या गोष्टी आहेत बघा. त्याच्यानंतर बँकेमध्ये जाऊन चेकनं पैसे काढणे, बँकेमध्ये जाऊन RTGS, NEFT हे करणं आपल्याला जमत नाही. आपण बँकेमध्ये गेल्यानंतर तिथले जे नोटीस बोर्डमध्ये फॉर्म आहेत तिथले फॉर्म बघून आपण ते लिहितो. आपल्याला अचूकपणानं चेक लिहिणं हे सुद्धा काही वेळेस काही लोकांना जमत नाही. बँकेमध्ये गेल्यानंतर कर्जाचे प्रकार किती आहेत, मला कोणतं लागू होतं, कर्ज घेत असताना व्याजदर कमी लावता येतो का, फायनान्सचं कर्ज, फायनान्सचं व्याज, त्याच्यानंतर हप्ते थकले असतील तर आपल्याला ते कमी करता येतात का, नेगोसिएशन होतं का, या गोष्टी. त्याच्यानंतर बघा, कर्ज नेमकं कसं फेडावं, कर्ज फेडण्यासाठी काही आयडिया आहेत का, या आयडिया. आपलं मासिक जे उत्पन्न असतं त्या उत्पन्नातून बचत कशी करावी, सुरुवातीला बचत करावी की बचत शेवटी करावी, बचत महत्त्वाची आहे का, या गोष्टी. त्याच्यानंतर अपघातानं एखादा अचानकपणे येणारा जर खर्च करायचा असेल तर त्याच्याशी आपली तजवीज आहे का. आपली मुलं जर मोठी झाली, 10वीनंतरचं शिक्षण जर घ्यायचं असेल तर शिक्षण खूप महाग झालेलं आहे आणि हे महाग शिक्षण घेण्यासाठीचे जे तजवीज नियोजन आहे ते पूर्वीपासूनच केलं पाहिजे. ऐन टायमाला आपली गोंधळ घाबर होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आत्तापर्यंत मार्केटमध्ये झालेले फायनान्सचे फ्रॉड जे पूर्वीचे आहेत ते, त्याच्यानंतर आता मागच्या 3-4 वर्षात झालेले, इथून पुढं होऊ घातलेले अशा पद्धतीचे फ्रॉड, अगदी साधे फ्रॉड, तुम्हाला मोबाईलवरती कॉल येतो, OTP विचारला जातो, अशा पद्धतीनं होणारे फ्रॉड. आणि मग जामतारा नावाची जी टीव्हीवरती OTT प्लॅटफॉर्मवरती येणारी जी सिरीज आहे, तशा अनेक प्रकारच्या अजून कोणत्या सिरीज आहेत का, आपल्याला बघणं गरजेचं आहे का, त्या बघितल्याच पाहिजेत का, पुढच्या पिढीसाठी किती उपयोगी आहे याबद्दलची माहिती. डेटिंग्स ॲपमधून होणारे फ्रॉड्स आणि तरुणाई अडकत चाललेली अवस्था, कारणे, ॲक्सिडेंटल बचत, शिक्षणासाठीचा निधी आपल्याला बाहेरून कुठून गोळा करता येतो का, शैक्षणिक कर्ज मिळतं का, कर्जाची व्यवस्था कशी असते, कोणी फेडायचं असतं, ह्या सर्व गोष्टी. आणि भविष्यामध्ये नेमकं महत्त्व कशाला येणार आहे हे कसं ओळखायचं आणि आता ज्याला महत्त्व आहे त्या कोर्सेसला आपल्या मुलांना पाठवायचं की भविष्यात ज्याला महत्त्व येणार आहे अशा कोर्सेसला पाठवणं, हे नियोजन, हे ओळखणं. त्याच्यानंतर टीव्हीवरती आता बऱ्याच बातम्या, यूट्यूबवरती बऱ्याच गोष्टी, इन्स्टा फेसबुकवरती बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. याच्यात नेमकं सत्य काय आहे की आपल्याला भुलवण्यासाठी काही नियोजनबद्ध कार्यक्रम चालू आहे, या सर्व गोष्टी अशा पद्धतीनं आपल्याला या कोर्सेसचं नियोजन असणार आहे.
म्हणजे जनरली आपल्याला जर अकाउंट पे चेक द्यायचा असेल तर तो कसा लिहायचा, मागणी पुरवठ्याचा सिद्धांत कसा काम करतो, आपल्याला एखाद्या बँकेचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर हातात येणारा ताळेबंद हा कसा वाचायचा, बॅलन्स शीट नेमकी कशी बघायची असते, शेअर मार्केटमधले कोणते शेअर्स भविष्यामध्ये आपल्याला भरपूर पैसे देऊन जाणार आहेत ते शेअर्स कसे ओळखायचे आणि महागाई नेमकी का वाढते, महागाईचे दर कशावरती ठरतात. गेल्या 2-3 वर्षामध्ये सोन्याचे दर पूर्वी काय होते आणि आता सोन्याचे दर कुठं गेलेले आहेत, मग सोनं खाली येणार आहे का की असंच वर जाणार, याच्यासाठीची माहिती, ही सगळ्या प्रकारची माहिती अगदी रिझर्व्ह बँकेच्या नियमांपासून, पतधोरणांपासून आपल्याला टॅक्सेशनपर्यंत सर्व इतंभूत माहिती या कोर्समध्ये असणार आहे. खरं तर 40 एपिसोडचा हा कोर्स आहे आणि हा कोर्स लवकरच येणार आहे. तर या कोर्सबद्दल तुम्हाला जर काय अजून माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माहिती पण दिलेली आहे, तिथं आपण संपर्क साधावा, आपणास तिथं डिटेल सर्व पुरवल्या जातील. आणि हा कोर्स खरंच गरजेचा असेल तर तुम्ही 8वीच्या पुढची जर तुमच्या घरात मुलं असतील, तुमच्या घरातील शिकलेल्या महिला असतील, नोकरी न करणाऱ्या गृहिणी भगिनी असतील, अशा सर्वांनी या कोर्सला जॉईन व्हावं. कारण आपल्याला काही वेळेस टोमणे ऐकावे लागतात, याच्यापासून जर सुटका करून घ्यायची असेल तर हा कोर्स तुम्ही नक्की जॉईन करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, असे व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप कष्ट घ्यावं लागतं, अभ्यास करावा लागतो आणि मग तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एखादा व्हिडिओ येतो. तर माझ्या कष्टाला तुम्ही सहकार्य करा, हा चॅनल सबस्क्राईब करून. आजच्यासाठी thank you.